श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे आलू चिला बनवणार आहे. बटाट्याचं धिरडं बोलू शकता तुम्ही. त्यासाठी बघा मी इथे व्हेजिटेबल्स घेतल्यात, गाजर घेतलंय किसलेलं आणि कांद्याची पात घेतली आहे आणि बारीक फरसबी घेतली आहे, कांदा घेतला आहे मोठ्या साईजचा बारीक चिरून, मिरच्या घेतल्या आहेत 2-3, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरलेली आणि किसलेलं आलं घेतलं आहे. आता हे छोट्या मोठ्या साईजचे 2-3 बटाटे घेतलेत. आता हे सगळ्या बटाट्यांच्या आपल्याला पहिल्या साली काढून घ्यायच्यात. बघा अशा पद्धतीने मी साल काढून घेते बटाट्याची. याच पद्धतीने आपल्याला बाकी सगळ्या बटाट्यांच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला हा बटाटा खिसणीने किसून घ्यायचा आहे. खिसणीच्या या बाजूने हा बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा बारीक असा खीस होईल. यासाठी आपल्याला अशा पद्धतीने त्याला खिसून घ्यायचं आहे. आणि नंतर किसलेला हा जो किस आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हा पाणी घातलेला बटाटा आपल्याला एक 10 ते 12 मिनिटांसाठी, 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने याच्यात पाणी घालायचं आहे आपल्याला, जेवढे आपला बटाट्याचा किस बुडेल एवढं पाणी घालून आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. आता 15 मिनिटांनंतर मी आता यातलं सगळं जे पाणी आहे बटाट्यातलं ते अशा पद्धतीने पिळून काढून घेणार आहे आणि बटाटा आपल्याला पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा आपल्याला अंश ठेवायचा नाही आहे, त्यामुळे जितकं शक्य आहे तितकं असं दाबून दाबून आपल्याला त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे पाणी काढलेला जो बटाट्याचा खीस आहे तो मी एका भांड्यामध्ये घेते आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपण ज्या भाज्या घेतल्यात, ज्या व्हेजिटेबल्स घेतल्यात त्या आपल्याला घालून घ्यायच्यात. आता मी इथे गाजर घेते बघा, इथे माझ्याकडे अर्धी वाटी किसलेलं गाजर आहे. त्यानंतर 1 वाटी कांद्याची पात आहे, ही कांद्याची पात घालून घेते मी याच्यामध्ये. त्यानंतर आता माझ्याकडे बारीक चिरलेली इथे फरसबी आहे, तर ती फरसबीची शेंग मी याच्यामध्ये घालून घेते. तुमच्याजवळ ज्या भाज्या असतील अवेलेबल त्या तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, ज्या व्हेजिटेबल अवेलेबल आहेत त्या वापरू शकता, काहीच हरकत नाही. कांदा घेते बारीक चिरलेला. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक किसून घेतलेलं आलं घालायचं आहे. इथे आलं किसून घ्यायचं आहे, किसलेल्या आल्याचा खूप छान स्वाद लागतो या चिलाला. आता त्याच्यानंतर मी इथे बारीक चिरलेली मिरची घालते आणि आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचे. इथे बघा मी 2 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला 2 ते 3 चमचे, 2 ते 3 मोठे चमचे बेसन घालून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवरपेक्षा बेसन 1 चमचा जास्त घालायचा आहे, तर बेसन घालून घेतले आणि मी इथे 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेते. जे तांदळाचं पीठ असतंय आपल्याकडे ते पीठ घालून घेते. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी आधी चवीपुरतं मीठ घालून घेतलंय. त्यानंतर आपल्याला इथे हळद घालायची आहे. हळद घालते मी, 1 चमचा हळद घालते. त्यानंतर आपल्याला जिरे पावडर घालून घेतले मी, लाल तिखट घालून घेतलं आहे आणि थोडीशी धने पावडर घालून घेतली आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे सगळं आधी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. असं हाताने आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे पाणी आहे त्यामध्ये आपल्याला ह्या व्यवस्थित भाज्या मिक्स करून घ्यायच्यात. आता इथे मी फक्त 2 चमचे पाणी वापरले आणि 2 चमचे पाण्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे याला. एकजीव म्हणजे ते फक्त एकमेकाच्यात बांधलं जाईल एवढंच आपल्याला बाइंडिंगसाठी पाणी वापरायचं आहे. इथे मी पॅन ठेवला आहे गरम करायला, त्याच्यामध्ये आता तेल घालून घेते आणि आपल्याला याच्यामध्ये आता हे जे धिरडं आहे ते घालून घ्यायचं आहे. एका पळीच्या साहाय्यानं छोटे छोटेच धिरडे घालायचे आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला हे पळीच्या साहाय्यानं घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित त्याचा आकार करून घ्यायचा आहे. छोटे छोटे धिरडे केले तर ते लवकर भाजले जातात, त्यासाठी मी एवढ्या आकाराचे धिरडे घालून घेतलेत. आणि आता मी बाजूने तेल सोडते. 1 ते 1.5 मिनिटामध्ये हे एका बाजूने छान भाजले जातात आणि त्यानंतर आपल्याला हे उलटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे धिरडे आता आपल्याला उलटून घ्यायचेत. किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलाय आणि एकदम क्रिस्पी छान भाजले गेलेत आपले एका बाजूने. अशाच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूने हे धिरडे छान भाजून घ्यायचेत. आता आपले व्हेजिटेबलचे धिरडे खाण्यासाठी एकदम रेडी आहेत. तुम्ही हे खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. चवीला एकदम अप्रतिम लागतात हे धिरडे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you.